नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव. मी मजुरी काम करायचो. आमच्या गावामध्येच असलेल्या एका मालकिनीच्या घरी मी घरकाम आणि इतर सगळं काम करत असायचो. एक दिवशी झालं असं, माझ्या घर मालकीण ज्या एकट्या राहायच्या आणि खूपच चांगल्या आणि श्रीमंत घराण्यातल्या होत्या. त्या वकील होत्या, पण खूपच एकट्या असायच्या. मी त्यांच्या घरीच खूप दिवस झालं काम करायचो. एक दिवशी त्या खूपच आजारी होत्या, म्हणून रात्री मी त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये थांबलो होतो. दोन ते तीन दिवस त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. ज्या दिवशी मी ॲडमिट होतो त्या दिवशी मालकीनबाई पण माझ्यासोबत होत्या. रात्री अचानक मला जाग आली. त्यावेळेस मालकीनबाई मला म्हटल्या की गौरव, तू इकडे ये. म्हणून मी त्यांच्या मदतीला गेलो. चुकून आमच्यामध्ये असं काय घडलं की त्यांना माझी मदत खूपच आवडली आणि मग काय, तिथून पुढे मालकीनबाई रोज मला घरात बोलवायच्या आणि माझ्याकडून नक्की काय करून घ्यायच्या. तिथून पुढे त्या मालकीनबाई आणि माझं रोज काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव. मी साधारणतः तीस वर्षांचा अगदी तरुण. माझं अजून लग्न झालं नव्हतं. मला एवढं काही नॉलेज नसायचं, पण चांगली गाडी चालवता येत असायची. त्यामुळे मी चांगल्या नोकरीसाठी शोध घेत होतो. त्याच्यातच आमचं गाव जास्त खेडेगाव पण नाही आणि शहर पण नाही. आमच्या गावामध्येच एक बाई होती, तिचं नाव प्रियंका आणि त्या खूपच शिकलेल्या, सुशिक्षित आणि चांगल्या घराण्यातल्या घरंदाज बाई. त्या वकील होत्या. त्यांनी मला एक दिवशी त्यांच्या घरी कामासाठी बोलवलं होतं. मात्र त्यावेळेस गेल्यानंतर त्यांनी मला म्हटल्या, तुला घरातलं पण सगळं पाहावं लागेल काम, म्हणजे बाकीचं तर मीच करेन, पण तू आता तुला माझ्या गाडीवर ड्रायव्हर ठेवला आहे, त्यामुळे सतत बाहेर जाणं येणं असेल माझं, त्यामुळे तू इथेच राहिला तरी चालेल. मी म्हटलं की चालेल, त्याच्यात काही नाही. मालकीनबाईच्या घरापासून माझं घर दोन ते तीन किलोमीटर अंतरावर होतं. पण मी घरी पण असाही बसूनच असतो, पगार पण चांगला देणार म्हटल्यावर मी कामासाठी तयार झालो. माझं सकाळचं काम होतं की सकाळी पाणी भरायचं आणि घरी तसं मला एवढं जेवण व्यवस्थित मिळायचं नाही. मात्र मालकीनबाईच्या इथे म्हणेल ते आणि चांगलं जेवण मिळत असायचं. नेहमीच मी मालकीनबाईसोबत तालुक्याच्या ठिकाणी जाणं येणं माझं नेहमी असायचं.
आठवड्यातील तीन ते चार दिवस केसच्या संदर्भात मी त्यांच्यासोबत जाऊ लागलो. हळूहळू मला पण समजू लागलं. त्या खूपच एकट्या असायच्या, कारण की काही वर्षांपूर्वी त्यांचा घटस्फोट झाला होता आणि तेव्हापासून त्यांच्या हिश्श्याला मिळालेलं घर आणि काही मोजकी संपत्ती, तिथे त्या एकट्या राहायच्या. त्यांचे आईवडील दुसऱ्या गावी असायचे. मालकीनबाई खूपच सभ्य, पण खूपच शांत आणि खूपच हुशार होत्या. त्या दिसायला पण खूपच देखण्या आणि सुंदर होत्या. मी नेहमी त्यांच्याकडे पाहिलं की वेडापिसा होत असायचो, पण मी एवढा पण वाईट नव्हतो. त्यामुळे घरीच मी काम करायचो. एक दिवशी झालं असं, सकाळी मी लवकर उठलो होतो. यावेळेस तर मालकीनबाई माझ्या आधी उठायच्या आणि घरात नाश्ता वगैरे करत असायच्या. त्यावेळेस मी उठलो पण मालकीनबाई अजून रूमच्या बाहेर आल्या नव्हत्या. मी म्हटलं की आत्ता थोडासा उशीर झाला असेल. सकाळचे नऊ वाजले, दहा वाजले, मात्र त्या रूमच्या बाहेर आल्या नाहीत. म्हणून मी पाहण्यासाठी त्यांच्या रूमकडे गेलो तर अजून पण त्या झोपल्याच होत्या. मी त्यांना आवाज दिला तर त्यांनी अगदीच खूपच लहान आवाजात आणि खूपच बसलेल्या आवाजात मला म्हटल्या की हा, आज मला थोडंसं बरं वाटत नाही. मी म्हटलं की कामावर मग? त्यावेळेस त्या म्हटल्या की नाही रे, आजच्या दिवस सुट्टीच घेऊ वाटते. मी म्हटलं की बरं ठीक आहे, उठा ना मग. त्यावेळेस त्या म्हटल्या की बरं ठीक आहे. त्या झोपेतून उठल्या, मात्र त्यांच्या चेहऱ्यावरच त्यांचाच थकवा स्पष्ट जाणवत होता. मी म्हटलं की मी काय करू का? त्यावेळेस त्या म्हटल्या की नको, असं कर, बाहेरून तुला काहीतरी नाश्ता आण. मी म्हटलं की आणि तुम्हाला? त्यावेळेस त्या म्हटल्या की नको, मला तर काहीच खाऊ वाटत नाही आणि खूपच अशक्तपणा मला जाणवतं आहे, आज थोडीशी तब्येत बरीच नाही. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी बाहेरून म्हटलं नाश्ता करून येतो आणि तुम्हाला पण घेऊन येतो, थोडंसं खावा म्हणजे बरं वाटेल. त्या म्हटल्या की हो. मी बाहेर गेलो आणि बाहेरून येताना त्यांच्यासाठी पार्सल अगदी नाश्ता घेऊन आलो. त्यावेळेस त्या म्हटल्या की काय रे, आज मला खूपच अशक्तपणा कसा काय आला? मी म्हटलं की रात्री यायला घरी उशीर झाला आणि त्याच्यात बाहेर पाऊस पण खूपच होता. पावसात तुम्ही भिजला आणि दोन तीन दिवस अगदीच सतत थकवा आणि कामामुळे तसं झालं असेल. त्या म्हटल्या हो. त्या फ्रेश होऊन आल्या होत्या आणि सोफ्यावर बसल्या म्हणून मी लगेच त्यांना नाश्ता दिला. मात्र जसं जेवण केलं तसं थोड्याच वेळात त्यांची उलटी झाली आणि अजूनच त्यांची तब्येत खालावली. हे पाहून मला मात्र अजिबात बरं वाटलं नाही. मी त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करत होतो. मी म्हटलं काही नाही, आधी हॉस्पिटलमध्ये जाऊया, नाहीतर अजून तब्येत बिघडेल. त्या नकोच म्हणत होत्या. तरी पण मी त्यांना खूप विनंती केली आणि म्हटलं की तुमचं उरका, मी गाडी काढतो. मी गाडी घेऊन समोर आलो घराच्या आणि त्या गाडीमध्ये येऊन बसल्या होत्या.
मला त्यांच्याकडे पाहून खूपच थोडंसं वाईट वाटत होतं. आणि नंतर मी हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टर म्हटले एक दोन दिवस तुम्हाला इथे ॲडमिट व्हायला लागेल. त्या म्हटल्या की इथे, पण आता इथे माझं कोण पाहायचं? मी म्हटलं की मी असेन, तुम्ही नका काळजी करू. त्यावेळेस त्यांच्यासोबत मी थांबलो. दुसऱ्या दिवशी सुट्टी द्यायची होती. त्यावेळेस मालकीनबाई म्हटल्या की गौरव, तू माझी किती काळजी घेतो आणि मला किती जपतोस रे. मी म्हटलं की त्याच्यात काय आहे एवढं? त्यावेळेस त्या म्हटल्या की माझ्या नवऱ्याने सुद्धा माझ्यावर एवढं कधी प्रेम केलं नाही तेवढा तू मला जीव लावतो आणि मला काय पाहिजे काय नको बरोबर तू ओळखतो. मी म्हटलं की ते तर माझं कर्तव्यच आहे. त्यांना माझ्याबद्दल एक वेगळी सहानुभूती निर्माण झाली होती. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये असताना निम्म्या रात्री अचानक त्यांना जाग आली आणि त्या खूपच रडू लागल्या. मी म्हटलं काय झालं? त्या रडत होत्या. अचानक मी समजवायला गेलो तर त्यांनी मला घट्टच अगदीच मिठीत घेतलं आणि म्हटल्या की खरंच तू खूपच मला अगदी जीव लावतो. माझ्या आईवडिलांना फोन केला तर त्यांना माझ्याकडे यायला सुद्धा टाईम नाही, मात्र माझ्या अशा प्रसंगात तू माझ्याजवळ बसून राहतोय आणि माझी किती काळजी घेतोय. मी म्हटलं की हो ते तर असू द्या, त्याच्यात काय आहे एवढं. मग काय, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरी आलो. पण मालकीनबाई आधीपेक्षा खूपच माझ्यासोबत आता वेगळ्या वागू लागल्या होत्या हे मला मात्र समजत होतं. आधी खूपच मला बोलताना विचार करायच्या आणि एवढं काही मला जवळ धरत नसायच्या, पण आता माझी खूप काळजी घेऊ लागल्या होत्या. मला काय हवं नको ते पाहू लागल्या होत्या. कदाचित त्यांना माझ्याविषयी एक वेगळंच आकर्षण निर्माण झालं होतं. मात्र मी मा स्वतःची पायरी ओळखून होतो. मला तसं काही वेगळं करायचंच नव्हतं, कारण की मी त्यांना खूपच अगदी चांगल्या नजरेतून पाहायचो. मात्र एक दिवशी रात्री त्यांना झोप येत नव्हती. मी नेहमी बाहेर सोफ्यावरती झोपत असायचो, त्या त्यांच्या रूममध्ये असायच्या. त्यावेळेस अचानक त्यांनी येऊन माझ्या शेजारी बसल्या आणि अचानक मी पण चकित झालो की एवढ्या रात्री त्या कशा काय रूमच्या बाहेर आल्या होत्या. त्या दिवशी त्यांनी नाईट गाऊन घातला होता, त्याच्यामध्ये त्या अजूनच खूपच सुंदर आणि मादक दिसायच्या. मी म्हटलं काय झालं हो, झोप येत नाही का मालकीनबाई? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हो, अरे झोपच येत नाही. मी म्हटलं की मग? त्यावेळेस मी म्हटलं की का हो, अचानक असं का होऊ लागले तुम्हाला, तुमची तब्येत बरी आहे ना? त्या म्हटल्या की हो रे, मी बरे आहे, पण मला असं जाणवतं आहे की मला काहीतरी कमी आहे. मला सुरुवातीला समजलंच नाही. मी म्हटलं की म्हणजे? त्या म्हटल्या की बघ ना, माझा घटस्फोट झालेले तीन ते चार वर्ष होऊन गेले, मात्र मी पण अजूनपर्यंत माझ्या नवऱ्याला आता ह्या तीन वर्षात जरासुद्धा पाहिलं नाही आणि तो काय करतो त्याची पण मला काहीच कल्पना नाही. मी म्हटलं की मग बघ ना, त्याला पण माझी काहीच कदर नव्हती. मी त्याच्यासोबत लग्न केलं.
मी म्हटलं की हो, बघ ना, तू मला इतका आधार देतो, माझ्याजवळ राहतो, पण तू जरासुद्धा माझ्याकडे काही अपेक्षा करत नाही. तुला मी कशी वाटते रे? असं डायरेक्टच त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं की म्हणजे? त्या मला म्हटल्या की मी कशी दिसते ते सांग ना एकदा. मी म्हटलं की चांगलं दिसताना. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तुझं लग्न जमलं आहे का किंवा तुझं बाहेर कुठे काही चालू आहे का? मी म्हटलं नाही हो, छे, तसलं नाही, मी तसा व्यक्ती नाही. त्यावेळेस त्या मला म्हटल्या, तुला मी आवडते का रे? हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. ह्या नक्की मला अशा का म्हणत होत्या? मालकीनबाई म्हटल्या की बोल ना, तुला मी आवडते का? मी काहीच बोललो नाही. ह्या पाहून त्या खूपच नाराज झाल्या आणि म्हटल्या की जाऊ दे, मीच स्वतःहून कुठपर्यंत माझ्या भावना व्यक्त करू, तू पण केल्या पाहिजे. मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की मला तू खूपच आवडतो, माझी तुझ्यासोबत खूप इच्छा आहे, मला राहवत नाही. मी म्हटलं की मला पण तसं होतं, पण मात्र मला हे काही करायचं नाही. त्यावेळेस त्या खूपच नाराज झाल्या आणि त्यांचा चेहराच बोलत होता. त्या मला म्हटल्या की मला तर तू खूप आवडतो आणि मला तर तुझ्याकडून सुख घ्यायचं आहे. ह्या थंडीमध्ये एकटं राहणं खूपच कठीण आहे रे, मला माहीत आहे माझी काय अवस्था होत आहे ते. मी म्हटलं की मला तुम्ही आवडता, पण काही गोष्टी आपल्याला नाही करता येत. त्या मला म्हटल्या की तू नको काळजी करू, माझी स्वतःची संमती आहे की माझे मालक तर माझ्याजवळ नसतात, मात्र तू मला सुख देशील का? मी हे सगळं ऐकून आश्चर्यचकित झालो. त्यावेळेस त्या म्हटल्या की तुझं पण लग्न नाही आणि किती दिवस तू पण एकटा राहशील. माझं लग्न होऊन पण मी खूपच एकटी असते. मला पण वाटतं की तुझ्यासारखा कोण तरुण असावा, असंही तू माझ्यासोबतच राहतोय. मला पण ते योग्य वाटत होतं, कारण की दोघांच्या आयुष्यात तसं कोणीच नव्हतं. मग दोघांनी एकरूप झालेलं कुठे चुकीचं होतं. मी लगेच माझा होकार दिला आणि ती म्हटली की मग चल, आज आपण कोणाचाच विचार करायला नको, आपण एकमेकांचा विचार करू. असं म्हणून ती मला घेऊन तिच्या रूममध्ये गेली, जिथे जायलासुद्धा कधी काळी मला तिची असलेली परमिशन घ्यायला लागत होती. मात्र आता तिने स्वतः माझा हात धरला आणि मला तिथे घेऊन गेले. अलगद तिने मला जवळ खेचलं आणि मग आम्ही दोघे प्रेमात आकंठ बुडू लागलो. इतक्या दिवस मी नुसते लांबून माझं मन अगदीच शांत करायचो, मात्र आज स्वतः ती माझ्याजवळ होती. अलगद आम्ही एकमेकांच्या प्रेमात सुखावू लागलो होतो. मला मात्र तिच्यासोबत वेळ घालवायला अजूनच आनंद मिळत होता.
आणि मी जणू काही तिला माझी बायको समजत होतो. ती स्वतः तिच्या तोंडून म्हणत होती की तूच आजपासून माझा नवरा आहेस आणि मला सुख दे. मी पण वेड्यासारखे तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि ओठांची मधाळ रस मी चाखू लागलो. खूपच सुख होतं त्या गोष्टीमध्ये आता मला समजलं. तिने पण माझ्या घेऊन ओठांनीच त्याला उभारा दिला. थांबूच नको, असंच मला प्रेम करत राहा रोज, असं ती मला म्हणू लागली. मी पण सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव तिला देऊ लागलो. त्या रात्री न आमच्यामध्ये काय होतं, मात्र एकच गोष्ट होती, ते म्हणजे दोघांचा आधार आणि दोघांचं प्रेम. मी रोज त्यांच्या घरी मजूर काम करणारा, पण मालकिनीने माझी असलेली सगळी इच्छा पूर्ण केली. आता मजुरी काम कमी, पण दुसरेच गोष्टी मी जास्त करू लागलो होतो. तर कशी वाटली ही माझी आणि गावातल्या प्रिया मालकिनीची कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.